शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी Avinash marathe ॲग्रीसॉलमध्ये परत एकदा स्वागत करतोय. आजचा व्हिडिओ बनवण्याचं जे कारण आहे ही आहे वांग्याची लागवड. वडनेर दुमळा इथं श्री साहेबराव नाना मोरे यांची वांग्याची लागवड झालेली आहे. ही जी लागवड झाली ही जवळजवळ 26-27 तारखेला मी इथं आलो होतो. त्यावेळेस आपण यांना जे आहे सुपर पी ट्रेनर आणि ॲग्रीसॉलचं रायझोमॅक्स याचा आपण वापर करण्यासाठी सांगितलेला होता. शेतकरी मित्रांनो, पारंपरिक आपण 19-19 किंवा ह्युमिक घेऊन येतो आणि पहिले ड्रिंचिंग आपण करतो, पण का करतो हे आपल्याला अजूनपर्यंत कळलेलं नाही. पारंपरिक फक्त सांगितलेलं आहे म्हणून आपण वापरतो, पण आपण जेव्हा कुठलेही वापर करतो कुठल्याही खताचा, तर आपण का करतो हे सर्वात महत्त्वाचं आहे, ते पहिले जाणून घेणं गरजेचं आहे. सुरुवातीची जेव्हा लागवड होते त्यावेळेस आपण रोप नर्सरीतनं बाहेर इकडे आणतो. नर्सरीतल्या तापमानात आणि याच्यातल्या तापमानात फरक पडतो, त्यामुळे झाडं स्ट्रेसमध्ये जातात. तर त्या स्ट्रेसमधनं काढण्यासाठी आपण ट्रेनर दिलं. लागवड झाल्यानंतर त्या मुळांची वाढ जी आहे, मुळांची वाढ होणं गरजेचं आहे. मुळांची वाढ ज्यावेळेस होईल त्यावेळेसच त्या खतांचा अपटेक होईल. त्यामुळे मुळांची वाढ जास्त होण्यासाठी त्या एरियामध्ये तिथं मुळांच्या आजूबाजूला जो रायझोबियम जो आहे हा जीवाणू असणं गरजेचं आहे. त्याची वाढ होण्यासाठी आपण काय देतोय, रायझोमॅक्स देतोय. रायझोबियमची वाढ झाली, रायझोमॅक्स त्याच्यासाठी आपण देतोय. रायझोबियमच्या वाढीमुळे मुळांची वाढ होते आणि त्यावेळेस दिलेलं जे खत आहे ते लागू पडतं. आणि खत त्यावेळेस आपण जे देतो सुपर पी ही ऑक्साईड फॉर्ममधली ग्रेड आहे, याच्यामध्ये नायट्रोजन कमी, फॉस्फरस जास्त आणि पोटॅशचं पण प्रमाण जास्त आहे. फॉस्फरसच्या जेवढं फॉस्फरस त्यावेळेस आपण सुरुवातीच्या वाढीला जास्त जाईल नत्राच्या बरोबर, त्यावेळेस मुळांची वाढ अधिकाधिक होऊन झाड सक्षम होईल. पोटॅश पण जाते, त्यामुळे झाडाची प्रतिकारशक्ती, रोगप्रतिकारशक्ती पण वाढते. तुम्ही बघू शकता सुपर पी, रायझोमॅक्स आणि ट्रेनरचा वापर केल्यामुळे तुम्ही बघू शकता सगळीकडे अतिशय बेस्ट असे रिझल्ट तुम्ही बघू शकता. फुटवे जे आणि काही ठिकाणी जर तुम्हाला आता जवळजवळ 8 दिवसातच तुम्हाला फुलंही दिसतील. सगळा प्लॉट अतिशय बेस्ट असा प्लॉट झालेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं एवढं ऊन असताना, कारण मे महिन्याचा लागवड ही जवळजवळ 35 ते 40 टेम्परेचरमध्ये तुम्ही सगळा प्लॉट अतिशय बेस्ट असं तुम्हाला सगळीकडे भेटेल. रिझल्ट अतिशय बेस्ट मिळाले. तर दुसरं ड्रेंचिंग जे दिलं आपण 0-58-18 आणि त्यासोबत दिलं होतं मॅग्नेशियम नायट्रेट. 0-58-18 आणि मॅग्नेशियम नायट्रेटमुळे झाडाची वाढ नियंत्रित राहून जास्तीत जास्त फुटवे जे आणि पानांची क्वालिटी जे तुम्ही जर बघू शकता तर पानांची क्वालिटी जे पानं अतिशय बेस्ट असे तुम्हाला बघायला मिळतील. पानांची क्वालिटी पण सुधारलेली आहे, कुठल्याही प्रकारचा रोग याच्यावरती काहीही नाही, अतिशय बेस्ट असे रिझल्ट मिळालेले आहेत. त्यामुळे तुम्हालाही माझी विनंती आहे की फक्त खतं वापरण्यापेक्षा आपण ते खत का वापरतोय हे महत्त्वाचं आहे. रायझोमॅक्स, ट्रेनर आणि सुपर पी दिल्यामुळे मुळांची वाढ, झाडाची रोगप्रतिकारशक्ती आणि झाडांची वाढ चांगली झालेली आहे. तुम्ही बघू शकता रिझल्ट अतिशय बेस्ट मिळालेले आहेत. त्यामुळे तुम्हालाही सगळ्यांना विनंती आहे की पहिली ड्रेंचिंग जे ट्रेनर, रायझोमॅक्स आणि सुपर पी हे केलंच पाहिजे. अतिशय बेस्ट असे रिझल्ट नक्की भेटतील, नक्की वापरा. धन्यवाद.